Sangli Loksabha आणि महाविकास आघाडीत घमासान.
congress च्या नेत्यांना, राष्ट्रवादीच्या नेत्यांना मी आवाहन केलेलं आहे
संजय राऊत आणि नाना पटोले उतरले आखाड्यात.
की तुमची नौटंकी आता बंद करा.
चितपट कोण होणार?
म्हणजे संजय राऊतांनी आपल्या नौटंक्या पूर्ण थांबवाव्या.
सध्या महाविकास आघाडीत सांगली लोकसभेच्या जागेवरून संजय राऊत आणि नाना पटोले आमने सामने आलेत. मुद्दा आहे उमेदवारीचा. ठाकरेंनी चंद्रहार पाटील यांना उमेदवारी घोषित केली तर दुसरीकडे काँग्रेसची यंग ब्रिगेड अर्थात विशाल पाटील आणि विश्वजित कदम यांनी सांगलीच्या जागेवरून मागे हटणार नाही असा चंग बांधलाय. ठाकरेंच्या म्हणण्यानुसार कोल्हापूर, रामटेक आणि अमरावती या तीन जागा शिवसेनेच्या होत्या. मात्र या तीन लोकसभेवर काँग्रेसने आपले उमेदवार दिल्याने सांगलीच्या जागेवर shivsena ठाकरे गटाने चंद्रहार पाटील यांना संधी दिली आहे. मात्र सांगलीत काँग्रेसची ताकद असल्याचा दावा विशाल पाटील आणि विश्वजित कदम यांनी केलाय आणि या जागेवरून नाना पटोले आणि संजय राऊतांमध्ये जुंपली आहे. खासदार संजय राऊत सांगलीत तळ ठोकून बसलेत, प्रचार दौरे घेत आहेत. congress आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांना आवाहन केलंय की तुमची नौटंकी बंद करा आणि परिवर्तन यात्रेत सहभागी व्हा, नाहीतर लोक तुम्हाला माफ करणार नाहीत.
congress च्या नेत्यांना, राष्ट्रवादीच्या नेत्यांना मी आवाहन केलेलं आहे की तुमची नौटंकी आता बंद करा आणि महाविकास आघाडीच्या या परिवर्तन यात्रेमध्ये सांगलीत सामील व्हा, नाहीतर लोक तुम्हाला सांगलीची माफ करणार नाही.
चंद्रहार पाटील यांना मताधिक्य मिळवून देऊ, राऊतांच्या या टीकेचा खरपूस समाचार नाना पटोलेंनी घेतलाय.
म्हणजे संजय राऊतांनी आपल्या नौटंक्या पूर्ण थांबवाव्या. खरं तर ते एक मोठे नेते आहेत शिवसेनेचे, त्यांनी काय बोलावं त्याच्या एक मर्यादा त्यांनी ठेवाव्या. आणि मी वारंवार सांगतो की हा सामोपचाराने आम्ही हा प्रश्न सोडवू, वरिष्ठांच्या लेवलवर सोडवू. हे सांगत असताना सुद्धा एका छोट्या कार्यकर्त्यासारखं असं वक्तव्य संजय राऊतांनी करू नये असा माझा सल्ला त्यांना पहिली आहे. एक दोन दिवसामध्ये जमलं तर उद्याच या सगळ्या प्रश्नावर आम्ही पडदा टाकू.
आता सांगली लोकसभेमुळे महाविकास आघाडीत सुरू झालेला राडा कोणाच्या पथ्यावर पडणार पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, My Mahanagar, Mumbai.